आता मगाशी तर आपल्याला तुमचे सहकारी ते म्हटले की पवार साहेब सुद्धा मोदींची भेट घ्यायला जातात.
हो.
आणि आता काही दिवसांपूर्वी फडणवीस आणि यांना मुख्यमंत्र्यांना पवार साहेबांनी बारामतीत आमंत्रण पण दिलं होतं. मग असं असलं तर कसं काय तुमची पुढे भूमिका असणार?
ऐका ना साहेब, यजमानाकडं अतिथी आल्यानंतर त्या यजमानाचं काम आहे अतिथींचं स्वागत करणं. पवार साहेब विद्या प्रतिष्ठान या ठिकाणी जो कार्यक्रम होणार होता त्याचे सर्वे सर्व आहे. त्या संस्थेची स्थापना आणि आजतागायत सर्व कार्यक्रम म्हणजे कामकाज हे पवार साहेबांच्या आधिपत्याखालीच चालू आहे. आणि आज ज्या ठिकाणी तुम्ही समजा मोदी साहेबांची, तर मोदी साहेबांची ती वैयक्तिक पक्षीय दृष्टिकोन भेट न घेता काही जी कामं असतात सार्वजनिक, तर एक पंतप्रधान म्हणून त्या ठिकाणी त्यांना भेट देणं हे काही गैर नाही आहे. आज तुम्ही जुन्नर सोडून पारनेरमध्ये आलात, तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. तुमची जबाबदारी सर्व देशातील राज्यातील जनसामान्याचा कानोसा घ्यायचं. तसंच पवार साहेबही त्यांची काही वैयक्तिक सार्वजनिक कामातली जी काही भूमिका असेल ती मांडण्यासाठी तिथपर्यंत जातात. जसं आता मध्ये शिडी ईडी काय अशा अनेक प्रकारचे असतील, त्या संदर्भातही त्यांनी सांगितलं असेल, असा आपला तर्क आहे.
अजित पवार महायुतीमध्ये आहे, मग अजित पवार पण त्याच गावचे होते, मग फडणवीसांना जेवणाचं आमंत्रण शरद पवारांनीच का दिलं?
हा, मी मगा सांगितलं का शरद पवार हे विद्याप्रतिष्ठानचे अध्यक्ष नाही,
अजित पवार पण सदस्य आहेत.
सदस्य आणि अध्यक्षामध्ये फरक आहे साहेब. घरचा करता माणूस आहे ना, पाहुण्यांना बोलवू शकतो. अजित पवार काही झालं तर हा गल्लीतला कार्यकर्ता म्हणता येईल माझ्या नजरेमध्ये. हा, त्याच्यापेक्षा जास्त काही मी समजत नाही. त्यांच्यापेक्षा लंके साहेबांना आहे ना आम्ही वाटेल ते करू.
आजपर्यंत अजित पवारांना तुम्ही डोक्यावर घेऊन नाचत होता.
ऐका ना, मी नाही नाचलो. पवार साहेबांचा कार्यकर्ता म्हणून, एक आमदार म्हणून, पुतण्या म्हणून त्याला महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं, पण त्यांनी एवढं भान ठेवायचं किंवा आज तागायत आपली जी ओळख आहे ती पवार साहेबांमुळेच होती. दुसरी गोष्ट मला जाऊ द्या, पवार साहेबांचा विषय सोडून द्या. पवार साहेब आता मगाच मी सांगितलं का त्यांचा कार्यकाळ शेवटच्या टप्प्यातला आहे. आम्हाला कळतं आम्ही बुडत्या जहाजाबरोबर आहोत, पण आमचा श्वास त्यांच्याबरोबरच थांबणार आहे. प्रश्न असा आहे का जेव्हा अजित पवारवरती, राष्ट्रवादी पक्षावरती पंतप्रधानपद सामान्य नाही आहे, सर्व देशाचा तो पंतप्रधान आहे आणि अशा महान व्यक्तींनी अजित पवारांवरती 70,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला, राज्य शिखर बँकेचा भ्रष्टाचाराचा आरोप केला. त्या पवार साहेबांना ही BJP गेले 5-10 वर्षे सारखी आरोपाच्या पिंजऱ्यात उभी करत होती आणि तक्षणी त्यांनी मांडीव घेतलं. मांडीव घेऊनही थांबले नाही. समजा आला जरी वादी आला तर बस बाबा पाणी पे जेव निघ असंही नाही केलं. घराच्या तिजोरीच्या चाव्या त्याच्या हातात दिल्या. मग मला सांगा, BJP एवढं साधन सुचितेचं जे आव्हान ती हे कितपत सामान्य माणसाने विश्वास ठेवण्यासारखं आहे?
असं म्हटलं का ठीक आहे, अजित पवार जातात, वळसे पाटील तर मानसपुत्र म्हटले जायचे, प्रफुल्ल पटेल एवढे सहकारी सगळेच लोक का सोडून जातात?
हा हो,
मग चूक कोणाची?
कसं आहे ना, <laughs> तुम्हाला जर सत्तेची हवा असेल, सत्तेची लालसा असेल, किंबहुना तुमचे काही काळे धंद्याची तुम्हाला अडचण असेल, तर ह्या निमित्ताने ना ते लाचार होऊन इकडे तिकडे जाऊ शकतात. आमचं सारखा तुमचा चहा न पिणारा माणूस कशाला कोणाचा विचार करील?
54 पैकी 40 आमदार जातात आणि 14 राहतात. मग लोकशाहीमध्ये जर पाहिलं गेलं तर अजित पवारचं फार जड जड नाही बसत का 40 आमदार घेऊन गेले?
होऊ शकतं ना, होऊ शकतं ना.
मग पारडं जड आहे तर मग 4 जागा कशा दिल्या जातात?
नाही नाही,
लोकसभेला 4 जागा कशा दिल्या जातात?
मला एक सांगा,
पारडं जड आहे तर मग द्यायला पाहिजे ना.
हां
शरद पवार जेव्हा होते तर त्यांची किती जागा आले
मग 13 14. हां, मी तर जागा किती, पण आज तर 10 त्यांना जागा मिळतात ना. हां, ठाकरेंना 13 जागा गेल्या टायमाला निवडून आले होते.
कसं आहे,
आज त्यांना 7 जागा, एकच अंकी जागा मिळतात ना. हां, मग पारडं जड तर जागा पण सारखे सारखे द्यायला पाहिजेत ना. मग किती निवडून येणार आता तुम्ही?
बाबा
4 पैकी जागा किती निवडून येणार? मग विधानसभेला काय करणार आहेत?
परत चालले उद्धव ठाकरे, परत बाकीचे कार्यकर्ते उद्धव ठाकरे काय
पुन्हा विधानसभेला काय करणार? हां, पुन्हा काय करणार?
अजित पवार त्यांच्या वैयक्तिक अडचणीमुळे तिकडे गेले असतील. तुम्हाला माहिती सांगतो का ज्यावेळेस ते पाटबंधारे मंत्री होती, मी BJPला अत्यंत कडवा सवाल विचारतो. मी उद्या BJPमध्ये त्यांच्या जाहीर प्रवेश करू शकतो केव्हा माझ्या 4 प्रश्नांची उत्तरं मिळाली तर. अजित पवारनी 33 प्रकल्पांवरती सह्या केल्या दुपारी 2 वाजायच्या आत, आणि ते खातं आहे ना सुनील तटकऱ्याकडे दिलं आणि ते अर्थमंत्री झाले पुढं किंवा वीज मंत्री झाले असेल त्यांचा कार्यमंडळ. त्या 33 प्रकल्पांच्या मंजुरीचा जो निधी खर्च झाला आहे त्याच संदर्भामध्ये आज आहे ना BJPने आज काय त्यांच्यावरती आरोप केलेत. माझ्याही पिंपळगाव जोग्याचं कामाचं आहे ना पोटचाऱ्या झालेल्या नाहीत, आम्हाला पाटचारीनं पाणी मिळत नाही, आलेलं पाणी आम्हाला वेळेत आहे ना सुटलं जात नाही, खालच्या भागाला पाणी पळवलं जातं. आम्ही दुर्लक्षित आहोत, पारनेरची जनता लाचार पोटाखाली आल्यासारखे 4-10 गावाला. त्याच्यावरून तुमच्या नारायणगावच्या इरिगेशन ऑफिसमध्ये आमचे आवटी साहेब उपोषणालाही बसले होते.
ठाण मांडलो होतं.
हां, आणि वाणी साहेबांच्या मुलाखतीमध्ये आमदार सोनवणे साहेब बी होते. त्याही वेळेस माझी त्यांना कडवट प्रतिक्रिया त्याही ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आम्ही लहान माणसं आहोत, ग्रामीण भागात म्हणजे आमचा पारनेर तालुका दुष्काळी आहे. हां, तेव्हा ह्या सगळ्याला अजित पवार जबाबदार नाहीत का? आज तुम्ही त्यांना अर्थमंत्री केलं, उपमुख्यमंत्री केलं, कालपर्यंत भ्रष्टाचार म्हणून हा BJPवरती प्रश्नचिन्ह आहे का तुम्ही भ्रष्टाचाराची व्याख्या फक्त विरोधी पक्षांनाच लागू आहे का? तुमच्यात आल्यानंतर वॉशिंग मशीन काय, वॉशिंग मशीनचा प्रकार राबवला जातोय.
स्वच्छ.
मग हाही प्रश्न आम्हाला सामान्य जनतेला पडतो. जल मिशन तुम्ही हा प्रश्न विचारणार नाही, पण माझ्या गावामध्ये मी जल मिशनला विरोध करणारा एकमेव असेल. का विरोध केला तर 4 वर्षापूर्वी आवटे साहेबांनी 1 कोटी 65 लाख रुपयाची योजना आहे ना, सर्व घराघरामध्ये पाण्याची योजना राबवलेली. आवटे साहेब शिवसेनेचे होते, मी विरोधी पक्षातला असेल. सुंदर योजना राबवली, गावाला पाणी मिळत होतं. पण यांना केंद्र शासनाचा निधी खर्च करण्यासाठी जल मिशन योजनेची कुठेही सर्वे न होता अचानक ती योजना आमच्यावर लादली आणि फक्त 30,000ची टाकी पाण्याची बनवल्या, 2 म्हणजे 60,000 2 ठिकाणी बनवल्या. त्याही बनवताना आहे ना माझ्या गावची त्या पाण्याच्या टाकीमुळं प्रचंड हानी झाली. पूर्ण ग्राउंडमध्ये सत्यानाश झालेला आहे. पहिल्या 2 होत्या, आज तिसरी ग्राउंडमध्ये पाण्याची टाकी झाली, ते खेळाचं ग्राउंड होतं. म्हणून नामदार विखे साहेबांना मी त्या पाण्याच्या टाकीची जागा बदलावी म्हणून 8 तासांनी अर्ज दिलेला होता आणि सर्वे करावं आणि आवश्यक त्या ठिकाणी जर ग्रामपंचायतीची जागा सुटेबल नसेल तर वैयक्तिक माझी 2 गुंठे जागा द्यायलाही मी तयार होतो, जी नक्की सुटेबल होती. पण कुठलाही विचार न करता ह्या हेकेखोर शासनांनी त्यांच्या मनमर्जीप्रमाणे ती योजना राबवली. ढेंगळ्या पाईपाचे काळे पाईप जोडलेत आणि ती घरोघरी योजना 2 कोटी रुपयाची. आता त्याच्यामध्ये भ्रष्टाचार, शिष्टाचार हा जर मोजमाप करायचं झालं तर त्याच्याबद्दल न बोललेलं बरं, असं माझं ठाम मत आहे. कारण 1.65ची योजना ज्यावेळेस राबवली त्यावेळेस PVC पाईपाचे भाव प्रचंड असतात ह्या ढेंगळ्या पाईपापेक्षा. आणि जेवढी त्या 1.65मध्ये एक विहीर झाली, स्वतंत्र लाईट ओढली गेली, त्याच्यानंतर पाईपलाईन घरोघर जागजागी पाठवली. मग ही तुमची जल मिशन योजना 2 कोटी रुपये कुठं खर्च केले आणि कशाची आवश्यकता होती, हा माझा प्रश्न आहे. सामान्य माणूस आहे मी. 8 तास फक्त लाईट चालवत होती. मी त्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं, ते पाण्याच्या ते BDO GDO काय म्हणतात ना, ते सगळे आले होते. त्यांनाही म्हटलं का जर लाईटी अभावी जर समजा तुमची लाईट फक्त 8 तास मिळत असेल आणि माझ्या गावाला ते पाणी पुरत असेल तर 16 तास लाईट चालवा. त्याच पाईपलाईनचं सकाळचं पाणी एकदा सोडा, संध्याकाळचं एक पाणी सोडा, म्हणजे माझ्या गावाला डबल पाणी उपलब्ध होईल. जे 80,000 लिटरच्या 2 टाक्या अवेलेबल पहिले असताना यांनी 2 कोटीमध्ये फक्त 30-30 हजारच्याच 2 टाक्या बनवल्यात. ह्या एवढ्या खर्चाचं जर बजेट इस्टिमेट काढलं तर माझ्या प्रश्नाचं त्या BJP समर्थन करणाऱ्यांनी स्पष्टीकरण करावं, म्हणजे मी उद्या BJPत प्रवेश करतो.